राज्याचे मुख्यमंत्री अर्थमंत्र्यांचे न ऐकताच दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांकडे दुर्लक्ष करून धडाधड योजना जाहीर करत आहेत. मुख्यमंत्र्यांचे पटत नसले तरी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आपली खुर्ची लाडकी असल्याने ते सोडायला ते तयार नाहीत. खुर्चीसाठी काहीही म्हणणारे नेते बाणेदारपणा दाखवायला तयार नाहीत, असा घनघनाद राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने काढण्यात आलेल्या शिवस्वराज्य यात्रेचे शुक्रवारी साताऱ्यात स्वागत करण्यात आले. त्यानंतर शाहू कला मंदिर आयोजित सभेत आमदार जयंत पाटील बोलत होते. आमदार जयंत पाटील म्हणाले, सध्याच्या राजकर्त्यांनी जीएसटी एवढ्या प्रमाणात वसूल केला की त्यांच्या जीवावर चोचले पुरवले जात आहेत. लोकसभा निवडणुकीआधी सरकार जरा ताठ होते, मात्र लोकसभा झाल्यावर सरकार मऊ झाले, शरण आल्यासारखे करत आहेत. जे लोक मागतील ते द्यायला सरकार तयार आहे. आमदार खासदार जे देत नाही तेही द्यायला तयार आहेत. मात्र जनतेच्या पदरात केवळ घोषणा पडणार आहेत. सरकारने केलेल्या घोषणांमुळे कामे करण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत. सरकारने केलेल्या घोषणांसाठी सर्व पैसा एकत्र करून प्रयत्न चालू आहेत. वित्त विभाग, महसूल विभाग फायलींवर योजनेसाठी पैसे नाहीत असे लिहितो, तरीही रेटून निर्णय घेतले जातात.
विभाग किंवा वित्त विभाग असं लिहितोय की या योजनेसाठी पैसे नाहीत आणि त्यामुळं राज्याच्या अर्थमंत्र्यांचं न ऐकता राज्याचे मुख्यमंत्री दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांकडे दुर्लक्ष करून धडाधड योजना जाहीर करतात आणि हे दोघंही लाडकी खुर्ची असल्यामुळं खुर्ची सोडायला तयार नाहीत. एखादा बाणेदार असता तर म्हटलं असता हे चुकीच्या गोष्टी महाराष्ट्रात मी करणार नाही, पण तसं नाही आहे, खुर्ची लाडकी आहे आणि त्यामुळं लाडक्या खुर्चीसाठी काहीही अशी सरकारची सध्याची भूमिका आहे. आपली भूमिका लोकांना कळावी म्हणून सरकारने जाहिराती सुरू केलेल्या आहेत. जवळपास 275-300 कोटीच्या जाहिराती आहेत. पान उघडलं की तुम्हाला कुठल्याही देवाचं दर्शन करायची गरज नाही, एकनाथरावांचंच दर्शन तुम्हाला घ्यावं लागतं. पान वर्तमानपत्राचं पहिलं उघडा एकनाथराव आहेतच, चौथं उघडा एकनाथराव आहेतच, शेवटचं पान बघा त्यातही एकनाथरावच आहे. त्यामुळं आज आपल्या सगळ्यांनी यांच्या जाहिराती जर बघितल्या, आमचे देवाभाऊ 1500 रुपयाची जाहिरात चालू आहे सध्या, त्यात एक उपमुख्यमंत्री गायबच आहेत, त्यामुळं ते आणि मुख्यमंत्री अशीच ते जाहिरात करतात. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीलाही स्वतःकडे ओढायचा प्रयत्न तिघं करतायत. त्यामुळे त्या बिचाऱ्या लाडक्या बहिणीला प्रश्न पडलेला आहे कुणाकडे जाऊ, आणि तिला माहिती आहे की तिचा सक्का भाऊ आज सत्तेत नाही, त्यामुळे ह्यांच्याशी गोड बोलल्याशिवाय पर्याय नाही. सक्का भाऊ सत्तेत आला की त्या लाडक्या बहिणींच्या मतानेच येणार आहे सक्का भाऊ सत्तेत, आणि महाराष्ट्रात त्या लाडक्या बहिणी परिवर्तन करतील. कारण महाराष्ट्रामध्ये सत्तेत हे असले तरी एकही महाराष्ट्रातली बहीण आज सुरक्षित नाही. बहिणी आमच्या घराच्या बाहेर पडल्यावर सुरक्षित घरी येतील का याची आता खात्री झालेली नाही. आज महाराष्ट्रामध्ये लहान मुलं शाळेला पाठवताना देखील 10 वेळा माणसं विचार करायला लागलेत की शाळेत गेल्यावर काही अतिप्रसंगकर होण्याचा एखादी घटना जर बदलापूर सारखी झाली तर काय करायचं. त्यामुळे महाराष्ट्रात हे सध्याचं सरकार आपल्या आया बहिणींना सुरक्षितता देण्यासाठी पूर्णपणाने फेल झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी नवं सरकार आणण्यासाठी, कायदा व सुव्यवस्था उत्तम टिकवण्यासाठी लोकांची आज महाविकास आघाडीकडून अपेक्षा आहे. महाविकास आघाडीचं सरकार आता महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जाऊन आलो. महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे. एवढी लोकप्रियता ही पवार साहेब, उद्धव ठाकरेजी आणि काँग्रेस या सगळ्यांची मिळून आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण आपल्या मतदारसंघात या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली पाहिजे. खरं म्हणजे आजच सकाळी हर्षवर्धन पाटील साहेबांनी भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यांना अनुभव आला तिकडे. जो अनुभव इंदापूरला आला तो अजून सातारकरांना येईना झालाय, परंतु तिकडं आलेल्या अनुभवानंतर त्यांनी तो पक्ष सोडायचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या त्यांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांच्या काम करायला सुरुवात केली. आणि म्हणून माझी खात्री आहे की हळूहळू पुढच्या 8-10 दिवसात आणखीन काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले हे पवार साहेबांच्या बरोबर आपल्याला दिसायला लागतील. हे मी यासाठी सांगतोय की अनेकांची इच्छा आहे. एक नेतेमध्ये मला भेटले, ते म्हटले की मतदारसंघात फिरून आलो तर सगळे लोक म्हणतात तुतारी हातात घ्या, नाही तर आपलं काही खरं नाही. त्यामुळे तुतारी निवडून येण्याचं गॅरंटेड चिन्ह आहे हे आता लोकांनी मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळे दीपकराव पवार साहेब, तुम्ही जरा जोरात सर्व स्तरावर पोचा. मागच्या वेळी आलेलो जिल्हा मध्यवर्ती बँकेत आपली बैठक झाली, जिल्हा नाही पार्टी कार्यालयात बैठक झालेली, त्यावेळी आपलं ठरलेलं की पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. अडथळे तर प्रत्येकाला आहेत, तिथं बसलेल्या प्रत्येकाला अडथळे आहेत, आपण काय कोणी सत्तेत नसतो, त्यामुळे अडथळे तर समोर येतच राहणार, पण त्याच्या पलीकडे जाऊन लोकसंग्रह आपला वाढवण्याची गरज आहे आणि तो लोकसंग्रह वाढवण्याचं काम अव्याहतपणाने आपण सगळेजण करूया.
आज खरं म्हणजे बराच वेळ झालाय, 2 वाजता येणारे आम्ही इथं आत्ता आलो. खरं म्हणजे तिकडं शिवस्वराज्य यात्रा 11ला म्हणजे 10:45लाच आम्ही पोचलो, पण अमोल कोल्हेंचं हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यांना मुंबईहून निघून तिथं यायला जवळपास 3:15 वाजले आणि तोपर्यंत सगळी माणसं थांबलेली होती. आश्चर्य असं की इतका वेळ माणसं थांबतात आणि शिवस्वराज्य यात्रेत आमचे शिवस्वराज्य यात्रेचं म्हणणं काय हे ऐकण्यासाठी इतके तास लोक थांबतात. याचा अर्थ पवार साहेबांच्या नेतृत्वाशी या लोकांचा सगळ्यांचा जिव्हाळा फार जुना आहे. आज या महाराष्ट्रातल्या सगळ्या अवस्था बघितल्या तर महाराष्ट्रातला सामान्य मतदार हा राष्ट्रवादीच्या बाजूनं, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाजूनं झुकायला लागलेला आहे. तुमची देखील साथ जर तुम्ही केली तर सातारला देखील आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी राष्ट्रवादी तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत अशी विनंती करतो. खरं म्हणजे कोरेगावची सभा 4 वाजता 5 वाजता सांगितलेली, त्यामुळे आता नाही निघालो तर कोरेगावकर आम्ही येणार नाही अशा मनस्थितीत जातील. त्यामुळं इच्छा असूनही जास्त लांब भाषण करत नाही. तुम्ही सगळे उशीर असताना देखील, उशीर झालेला असताना, अचानक हॉल बदलावा लागलेला असताना देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आणि खास करून दीपक पवार यांनी ही व्यवस्था केली याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सुनील माने यांनी देखील हे आजचा दिवस आमचा तिन्ही सभांच्यासाठी.
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.